मी अनेकदा तुम्हाला न सांगताही गेलो आहे, मी रांगेत नाही उभा राहत.
हे वक्तव्य आहे मनसे अध्यक्ष raj thackeray यांचं. raj thackeray यांनी नाशिक दौऱ्यात कार्यकर्त्यांशी संवाद साधला. तसंच त्यांनी पत्रकार परिषद घेत अनेक विषयांवर देखील भाष्य केलं. यावेळी पत्रकारांनी त्यांना ayodhya दौऱ्यावरून प्रश्न विचारला असता त्यांनी मोठं विधान केलंय.
हे मला आता तिकडे कळलं की काहीतरी 3000 पोलीस आहेत आणि 10 लाख माणसं आहेत रोज. आता याच्यात कसं जायचं? बरं, ती मूर्ती साधारणपणे काळी अशी काहीतरी ती मूर्ती केलेली आहे, बरोबर ना? सगळ्यांनी पाहिली. तर तोपर्यंत काळाराम मंदिर आहे आपलं, जाऊन येईपर्यंत. पण एवढ्यात जाईन असं वाटत नाही मला. तिकडचं जरा सगळं सुस्थितीत येऊ देत, जाणार ना. मी अनेकदा तुम्हाला न सांगताही गेलो आहे. मग मी रांगेत नाही उभा राहत.
Bureau report, Saam TV news, Nashik.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.